संविधान नहीं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काळजी नको करू रमा, लवकरच येईल मी. काळजी नको करू.
नमस्कार मंडळी, मी आरती आणि स्वागत करते तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी 14 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त आम्ही बाहेर निघालो होतो विद्यापीठला जाण्यासाठी. त्या ठिकाणी काही अशा गोष्टी घडल्या ना ज्या खरंच खूप लाजिरवाणी आहेत. ते काय तर ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी एक कपल होतं जे आंधळे होते आणि त्यांनी या ठिकाणी भीमगीतांचा जो आहे त्यांचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यांना काही धम्मदान द्यायचं काम चालू होतं. त्यांच्याविषयी आपण पुढे बोलणारच आहोत आणि तोच विषय मुद्दा आपला आहे समोर. त्याआधी तुम्ही हे बघून घ्या की एवढे छान छान फोटो फ्रेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान बुद्धांचे होते ना, खूप भारी भारी होते. परंतु मला महत्त्वाची खरेदी करायची होती ती म्हणजे पुस्तकांची. तर सर्वात आधी मी हे बुद्ध पूजापाठ नावाचं एक पुस्तक घेतलं. त्यानंतर हे एक कॅलेंडरची खरेदी केली, कारण माझ्या घरामध्ये कॅलेंडर होतं परंतु ते दुसरंच होतं आणि म्हणून मी पौर्णिमा वगैरे व्यवस्थित माहिती पडण्यासाठी या एका कॅलेंडरची खरेदी केली. त्यानंतर मला महत्त्वाचं म्हणजे दोन पुस्तकांची खरेदी करायची होती, जे भरपूर ठिकाणी मी शोधले परंतु मला भेटले नाही. मला विश्वास होता की मला या ठिकाणी पुस्तकांमध्ये भरपूर शोधल्यावर ते पुस्तकं मिळतील म्हणून, आणि ते मला मिळालेसुद्धा आणि मी मग भरपूर हॅपी झाली होती. तुम्ही या ठिकाणी बघू शकता भरपूर मूर्त्या, फोटोज होते आणि हे बघा हेच ते दोन पुस्तक होते जे मला भरपूर शोधल्याच्या नंतर मिळाले आणि मला खूप जास्त आनंद झाला होता. ते तर मी वाचणारच आहे. जास्त करून तर खरेदी आमची चालू होती ती म्हणजे पुस्तकांचीच खरेदी आम्ही भरपूर प्रमाणात केली. आणि हे बघा हे एवढे छान छान फोटो फ्रेम होते ना भरपूर, म्हणजे जेव्हा माझं घर होईल ना त्यावेळेस मी नक्कीच ट्राय करेल एकदा. त्यानंतर आम्ही या ठिकाणी भूक लागली म्हणून थोडंसं मंचुरियन घेतलं होतं खायला, परंतु खरं सांगू का त्याची टेस्ट एकदम थर्ड क्लास होती, थर्ड लेवलची टेस्ट होती, अजिबात त्याला चव नव्हती आणि एवढ्या बेकार पद्धतीनं ते बनवलं असेल ना, एक एक बाईट खाऊन आम्ही ती फेकून दिलं अक्षरशः, एवढं जास्त घाण लागत होतं. तर अशा सांगते मंडळी, ज्या ठिकाणी क्लिनिंग वगैरे नाही ना, आपल्या शरीरासोबत किंवा आपल्या हेल्थसोबत कधीच कॉम्प्रोमाइज करू नका आणि ह्या असल्या गोष्टी टाळलेल्याच कधीही चांगल्या मला असं वाटते. आणि हे आमचं पिल्लू माहिती का, सारखं पप्पाला म्हणत होतं त्याच्यावरती बसायचं, घोड्यावर बसायचं, आणि जेव्हा बसायची वेळ आली ना त्यावेळेस अजिबात बसायला वागत नव्हता, त्याला भरपूर भीती वाटत होती. ह्या जेवणाबद्दल तर मी काही बोलणारच नाही, कारण की आता मी अगोदरच बोलून बसले की भरपूर बेकार प्रमाणात होतं ते आणि म्हणूनच तिथंच आमचे जे आहेत ना पैसे वेस्ट गेले, कारण फिरून फिरून भूक लागली होती म्हणून आम्ही ते थोडं खायला घेतलं होतं, परंतु एकदम बेकार होतं. आणि हा आमचं पिल्लू माहिती आहे का, भरपूर दिवसानंतर नाही म्हणता येत, फर्स्ट टाईम याच्यामध्ये बसला होता असंच म्हणायला काय हरकत नाही. तसं तर त्याच्या पप्पाला वेळ नसतो म्हणून आम्ही त्याला बाहेर कुठं नेत नाही आणि मी खाली गार्डनला घेऊन जाते. बाकी असं मुलांबरोबर खेळायलाच मुलांना खूप जास्त करमते आणि तो फर्स्ट टाईम असं खेळत होता ना, त्याला असं खेळताना बघून आम्हाला खूप जास्त मनाला समाधानी वाटत होती आणि खूप भारी वाटत होतं की त्याला असं फर्स्ट टाईम तो असं स्वतंत्र खेळतोय हे बघून खूप भारी वाटत होतं. त्या ठिकाणच्या अष्टधातूंच्या मूर्त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान नहीं बनना चाहिए, ऐसा किसको किसको लगता है, जरा वो हाथ ऊपर करके बताओ। तुम नारा लगाओ, यहाँ दूसरा है।
तर फायनली घोषणा करत करत आम्ही विद्यापीठ गेटपर्यंत पोहोचलो होतो आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता एवढी प्रचंड गर्दी होती. जे महावीर आहेत, बहु आपले अनुयायी आहेत, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी भरपूर अशी गर्दी या ठिकाणी जमलेली होती. शूट करायला सुद्धा जमत नव्हतं, परंतु मी कसाबसा शूट केला होता. आणि हा मंडळी, मी तुम्हाला बोलली होती मागच्या वेळेस की काहीतरी लाजीरवाणी गोष्टी भेटल्या आपल्याला बघायला, तर ते कोणते तेच मी तुम्हाला सांगणार आहे आता. जी पुस्तके होती ना, ती पुस्तकांकडे धाव घ्यायला पाहिजे ते आपल्या युवा पिढीने. आपली युवा पिढी चालली कुठं? आपली युवा पिढी फक्त तोंडामध्ये गोटा खाऊन फक्त घोषणा करत होती त्या ठिकाणी. मला असं आढळलं की आपली युवा पिढी घोषणा करत चालले आणि जे म्हातारे होते ना ते पुस्तकं वाचण्यासाठी घेत होते. म्हाताऱ्या लोकांना माहिती आहे ज्ञान कुठं आहे, म्हणून ते नेमके तिथंच जात होते. परंतु आपण फक्त घोषणा देत चाललो. मला नाही वाटत की घोषणा देऊन काही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर नाही सांगितलं की घोषणा वगैरे करा म्हणून माझ्या नावाचे किंवा तुम्ही घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपल्याला उलट पुस्तकं वाचायचे सांगितले. त्यांनी तर पुस्तकांसाठी घर बांधलं होतं. आपण घर नाही बांधू शकत, परंतु त्यांचेच जीवनावर आधारित काही पुस्तके आपण नक्कीच वाचू शकतो. मला तरी वाटतं की प्रत्येक आलेल्या युवकांनी जर तिथं एक जरी पुस्तक खरेदी केलं असतं ना, तर ते त्याचं जीवन बदलायचा एक मार्ग असतं, त्यानं जर वाचन केलं असतं तर. परंतु असं काही झालेलं नाही आहे. आणि हे जे म्हातारे लोकं होते, जे हे आंधळे लोकं होते, तिथं दोन पैसे भीक मागण्याऐवजी त्यांच्या कलागुणांचा वापर करून दोन पैसे कमवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना कोणी पैसे देत नव्हतं आणि जिथं नको पैसे त्या ठिकाणी पैसे उधळत होते. ते जे जेवण होतं त्या ठिकाणचं एकदम आपल्या शरीराला हानी पोचेल असं ते जेवण होतं. त्या ठिकाणी लोकं पैसे उधळत होते. आणि हे जे गरजू गरीब लोक आहेत, जे अपंग आहे शरीराने अपंग असलेल्या लोकांना पैसे देण्यात काहीच हरकत नाही. ते जन्मताचे आंधळे आहेत, त्यांना पैसे दिले असते तर काहीच म्हणजे तुम्हाला जे आहे ते थोडं पुण्यच लाभलं असतं. आणि त्यांना कोणी पैसे देत नाही आहे, दुसऱ्या लोकांना पैसे देत आहेत. हे बघून खरंच खूप विचित्र वाटलं की नाही, आपल्या देशाची हालत खरंच खूप गंभीर आहे. आणि तुमचं याबद्दल काय मत आहे मंडळी, मला खरं सांगा तुम्ही कमेंट करून, कारण मला तर ते बघून भरपूर वाईट वाटलं. असो, या ठिकाणी एवढी जास्त गर्दी झाली होती ना, एवढे सगळे जे लहान मुलं आहेत ना ते हरवत होते. सारख्या अनाऊन्समेंट चालू होत्या की ह्या या नावाचा मुलगा ह्या या ठिकाणी आपल्याला आढळलेला आहे.
जर कुणाचं असेल तर त्यांच्या आईवडिलांनी या या क्रमांकाच्या स्टेजवर यायचं आहे. इथं इथं तो मुलगा सापडला. अशा ठिकाणी गेल्यावर आपल्या मुलांवर आपल्याला एवढं जास्त लक्ष करायचं असते ना, अक्षरशः एक सेकंदसाठी सुद्धा त्याचा हात आपला सुटता कामा नाही, कारण एक सेकंद हाच खूप जास्त भारी पडतो मुलांना आपल्यापासून लांब नेण्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टींमधूनच मग भरपूर काही वाईट गोष्टींना सामोरे जावे लागतो. असं जे मी अगोदर बोलली त्याबद्दल तुमचं काय मत आहे मंडळी, मला कमेंट करून नक्की सांगा. घरी जायला वाजले होते 10:30, घरी येऊन जेवण करून लगेच झोपी गेली. बाय the way, तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा.